नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे दहा वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दुपारनंतर राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस पाहायला मिळणार असून यामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, मराठवाड्यातील काही जिल्हे आहे, या भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर वादळी पावसासह आपल्याला गारपीट पाहायला मिळू शकते. ज्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत जळगाव आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, त्यानंतर नाशिक आहे, नाशिक जिल्ह्याचा घाट परिसर आहे, सोबतच जालना आहे, त्यानंतर बीड आहे, पुणे जिल्ह्याचा घाट परिसर आहे, पुणे आहे, त्यानंतर सातारा जिल्हा आहे, सोबतच सातारा जिल्ह्याचा घाट परिसर आहे. या भागांमध्ये आज दुपारनंतर सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बहुतांश ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यावेळेस विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकते. यासोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, त्यानंतर पालघर आहे, ठाणे, मुंबई आहे, सोबतच रायगड आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज दुपारनंतर हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर, सांगली आहे, त्यानंतर सोलापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर धाराशिव आहे, लातूर आहे, परभणी आहे, हिंगोली, नांदेड आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज दुपारनंतर आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, वर्धा आहे, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.